नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी पर्वणी, उद्योगाची पायाभरणी. कृषी विभागाच्या वतीनं शेतकऱ्यांना उद्योजक बनवणारी योजना आज आपण P M F M E या योजनेची माहिती घेऊया. नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून P M F M E प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्यान्न योजना या योजनेच्या अंतर्गत वैयक्तिक उद्योजकांना आणि गटाला, शेतकरी उत्पादक कंपनीला याच्यातून वेगवेगळ्या पद्धतीनं लाभ उपलब्ध होत असतात. आज आपण आलेलो आहोत वाघ साहेब यांच्याकडं. गंगापूर तालुक्यातील हे एक प्रतितयश उद्योजक आहेत. त्यांचा नूडल्स मॅन्युफॅक्चरिंगचा व्यवसाय आहे आणि त्यांनी या योजनेमध्ये सहभाग घेऊन शासनाचा अनुदान घेतलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं त्यांचा हा व्यवसाय सुरू आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून याबद्दलची माहिती. वाघ साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्ही कोणत्या योजनेतून लाभ घेतला आणि किती लाभ घेतला हे सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांना सांगूया.
नमस्कार. अं, आम्ही पी एम एफ योजनेअंतर्गत पन्नास लाखाचा प्रोजेक्ट केला होता आणि त्यामध्ये आम्हाला पस्तीस टक्के आम्हाला सबसिडी मिळाली होती. आणि त्याच्यानंतर आम्ही हा प्रोजेक्ट रन करून जवळपास आम्हाला दोन वर्षापर्यंत दोन वर्ष झाले आम्हाला हा प्रोजेक्ट रन करून. तर आमची प्रोसेस अशी आहे की आम्ही रॉ मटेरियल म्हणून याच्यामध्ये मैदा यूज करतो. तो मैदा आम्ही तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेच आहे. मैदा मैदा आपण मैदा घेतल्यानंतर आपण ते मिक्सरमध्ये टाकतो. त्याच्यामध्ये पन्नास किलोचं ते मिक्सर आहे आणि त्यामध्ये चौदा लिटर पाणी टाकतो. हे दोन गोष्टी आपण यूज करतो मिक्सिंगमध्ये. त्याच्यानंतर आपण ते समोर मशीनवर घेतो आहे आणि मशीनवर घेतल्यानंतर ज्या टाईप आपल्या शेवया टाईप जी असते त्या टाईपमध्ये ॲटोमॅटिक आपल्याकडे शेवया बाहेर येतात. आणि त्याच्यानंतर आपण त्याला समोर प्रोसेस करतो आहे. प्रोसेस म्हणजे त्याला आपण एक एक तास स्टीममध्ये एक एक तास स्टीम करतो आहे. स्टीम झाल्यानंतर आपण त्याला स्मॉल कटमध्ये फोल्डिंग करतो. फोल्डिंग झाल्यानंतर आपण त्याला टोटल संध्याकाळच्या टायमाला, इव्हिनिंगच्या टायमाला आपण त्यांना ड्राय ड्राईंगसाठी ड्राईंगसाठी ठेवतो आहे. बारा तास त्याला ड्राईंगला ड्राईंग टाईम आहे त्याचा. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण त्याची पॅकिंग.
प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्यान्न योजना या योजनेमध्ये छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा देशामध्ये अव्वल ठरतोय. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री प्रकाश देशमुख, प्रकल्प संचालक आत्मा श्रीमती धनश्री जाधव आणि सर्वच तालुका कृषी अधिकारी यांच्या टीमच्या माध्यमातून गावागावात या प्रकल्पाबाबत जनजागृती मेळावे घेण्यात येतात. गंगापूर तालुक्यात तालुका कृषी अधिकारी श्री बापूराव जायभाय यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व टीम या प्रकल्पासाठी कार्यरत आहे.
याचाच परिपाक म्हणून श्री वाघ यांनी कृषी विभागाशी संपर्क साधून जिल्हा संसाधन व्यक्ती श्री पवनकुमार काबरा यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक बाबी पूर्ण करत हा प्रकल्प सुरू केला. शासनाने या प्रकल्पाला पस्तीस टक्के अनुदान दिलेले आहे. या प्रकल्पामधून त्यांची लाखोंची उलाढाल सध्या आपल्याला होताना दिसत आहे. याचा आदर्श तालुक्यातील आणि जिल्ह्यातील इतर उद्योजकांनी घ्यावा आणि प्रक्रिया उद्योगामध्ये आपली कसब दाखवावी, याबाबत कृषी विभागाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.